Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम मस्त गोड रेसिपी करणार आहोत. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने झटपट क्रिस्पी आणि रसदार बुंदी करून दाखवणार आहे. आपल्या बुंदीसाठी आपण 2 कप बेसन पीठ घेतलेले आहे. घरीच दळलेले बेसन पीठ आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता, पण बारीक दळलेलं पाहिजे. बघा, 240 ml चा कप आहे. हे 2 कप बेसन पीठ घेतलेले, तुम्ही वाटीचाही प्रमाण सेट करू शकता. आपण बेसन पीठ चाळून घेऊ. ही स्टेप महत्त्वाची आहे, बेसन पीठ आपण चाळून घेतलं पाहिजे. आपलं पीठ चाळून झालं बघ. आता थोडं थोडं पाणी टाकत आपण बॅटर तयार करू. 1 कप पाणी घेतलेले. शेवटपर्यंत आपल्याला पाणी किती लागलं ते मी सांगते तुम्हाला. थोडं थोडं पाणी टाकत आपण बॅटर तयार करू. 1 कप पाणी पूर्ण टाकले, अजून लागणार आहे आपल्याला. सर्व गाठी मोडून घेऊ यातले आपण. परत अर्धा कप पाणी घेतले, थोडं पाणी टाकू आपण आता. चांगलं मिक्स करून घेऊ. आपल्याला 1 कप आणि 3 टेबलस्पून पाणी लागलेले आहे. 1 छोटा चमचा किंवा 1 टीस्पून आपण तेल टाकतो, एवढंच टाकायचं आहे. छान होते मग आपली बुंदी. एकाच दिशेने आपल्याला 3-4 मिनिट हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. बघा, आपण 3-4 मिनिट हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. याला असे बबल्स आले वरती बघा, छान कन्सिस्टन्सी बघा, अशी दाखवते मी, अशी झालेली. 15 मिनिट आपण हे बॅटर झाकून ठेवू. आपल्याला बुंदी घरच्या साहित्यात करायची, झाऱ्या पाहिजेच बुंदीचा असं नाही. आपल्याकडे भाजी वगैरे धुण्यासाठी जी चाळणी असते त्या चाळणीमध्ये सुद्धा आपण करू शकतो. आपल्याकडे ही किसणी असते, त्या किसणीतही आपण करू शकतो, किंवा असा झारा आहे, या झाऱ्यात सुद्धा आपण बुंदी करू शकतो, छान होते. आपण आता पाक करून घेऊ. 1.75 कप साखर घेतलेली, तर 1.75 कप पाणी टाकूया आपण. हा 0.75 कप, 1.75 कप साखर घेतलेली. आता पाक करून घेऊ आपण. साखर विरघळून घेऊ. आपल्याला याचा एक तारी पाक करायचा आहे, जास्त कडक पाक नाही करायचा. एकदम साखर वितळली, आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता आपल्या बुंदीला चांगला रंग यावा म्हणून थोडंसं केशर मी 2 चमचे पाण्यात भिजवून घेतलेले आहे, अर्धा पाऊण तास भिजवलेले, ते पाकात टाकूया. आता पिवळा रंग आहे, जेल कलर आहे. तुमच्याकडे पावडर कलर असला, कोणताही कलर असला तरी तुम्ही याच्यात टाकू शकता. रंग टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर टाका. थोडासा रंग टाकलाय मी, मिक्स करून देऊ. आता वेलदोड्याची पूड टाकूया थोडीशी, पाव टीस्पून टाकली बघा. मिक्स करून देऊ. छान कलर आला आपल्या पाकाला.
आपला पाक झाला बघा, दाखवते मी तुम्हाला. जास्त कडक नाही करायचं आपल्याला. बघा, एक तारीच्या जवळ जाणारा करायचा, एक तारी बघा असा. गॅस बंद करूया आपण आता. आपलं बॅटर भिजलं, 15 ते 20 मिनिट झाले. खाण्याचा सोडा घेतला आहे आपण आणि 1/4 टीस्पून आहे, त्याचा अर्धा चमचा टाकणार आहे आपण, किंवा 2 चिमूट टाका तुम्ही. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. बॅटर चांगलं आपण फेटल्यामुळे आपली बुंदी एकदम क्रिस्पी आणि छान होते. बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला बघा, अशा पद्धतीची पाहिजे. आपल्या चमच्याला एकदम छान कोटिंग येतं. ही एक पद्धत आहे पाहायची. आणि आपण बॅटर वरून टाकलं की पटकन त्याच्यात मिक्स होतं बघा. आपल्या 2 कप बेसन पिठासाठी आपल्याला 1 कप आणि 3 टेबलस्पून पाणी लागलेलं आहे. पाण्याचं परफेक्ट प्रमाण या पद्धतीनेच घ्यायचं तुम्ही, म्हणजे बुंदी छान होईल तुमची. आपण बुंदी तळण्यासाठी जाड बुडाची कढई घेतलेली, माझ्याकडे लोखंडी कढई घेतलेली मी. तेल तापून घेतलं, आता थोडं बॅटर टाकून पाहू आपण. पटकन वरती आलं म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. चाळणी घेतली, अशा पद्धतीने थोडी वरती धरलेली चाळणी, त्यात बॅटर टाकू आपण आता. चाळणी हलवायची नाही, असंच ठेवायचं. एकदम मस्त बुंदी होते बघा. आता गॅस थोडासा कमी केलेला आहे मी, असा ठेवायचा आहे. टाकताना थोडा मोठा ठेवायचा, नंतर लो टू मिडियम करायचं आणि चांगली तळून घ्यायची बुंदी आपण. बघा असा आवाज आला की आपली बुंदी तळून झाली असं समजायचं. काढून घेऊ आता. एकदम क्रिस्पी होते आपली बुंदी, रसदारही होते. खाली बाऊल ठेवलं आणि वरती चाळणी ठेवलेली आहे, त्यात आता बुंदी काढू म्हणजे तेल गळून जाईल खालचं. एकदम मस्त झाले बघा. नेहमीचा झाऱ्या आहे घरामध्ये तळायचा झाऱ्या, असा थोडासा वरती धरायचा आहे आणि बॅटर टाकायचं आहे हळूहळू. एकदम मस्त होते बघा. हलू द्यायचं नाही अजिबात आपण. आणि कढईत मावेल तेवढी टाकायची आपण. हलवून देऊ आपण थोडी. एकदम मस्त होते बघा. घरातल्याच साहित्यामध्ये बुंदीचा झाऱ्या नको, काही नको. आपण बुंदी एकदा टाकली पुन्हा झाऱ्या आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, एकदम फडक्याने एकदम पुसून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे आणि मग परत करायची बुंदी. बघा दुसराही घाणा आपला बुंदीचा तयार झाला. असं काढून घेऊ आता बघा, मस्त झाले एकदम. आपली सर्व बुंदी तयार झाली बघा, एकदम मस्त झाली. दाखवते एकदम गोल गोल छान. तुम्हाला मी तोडून दाखवते एकदम.
एकदम क्रिस्पी झालेली. आपल्याला हा पाक थोडासा गरम करून घ्यायचा आहे बुंदी टाकायची म्हणून. आपण त्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा राहिलं तर लिंबाची बारीक फोड घेतली, त्याचा रस टाकू. का टाकायचा तर साखर होणार नाही पाकामध्ये म्हणून. आता थोडासा हा पाक आपण गरम करून घेऊ. पाकामध्ये बुंदी टाकून देऊ आता आपण. आता मिक्स करून देऊ. 2 ते 3 तासासाठी आपण आता ही झाकून ठेवू. एक एक तासाने हलवून द्यायचे म्हणजे पाक सर्व बुंदीमध्ये जाईल. आपली बुंदी पाकात ठेवून 3 तास झाले बघा. अजून याला 2 तास ठेवूया आपण. रात्रभर ठेवलं तरी चालतं बघा. दाखवते मी तुम्हाला, मस्त पाक गेला आहे हे बघा. ड्रायफ्रूट टाकूया, बदामाचे काप आहे तेही टाकूया, मगज बी टाकू आपण, पिस्त्याचे काप टाकूया. हे मिक्स करून देऊ. आता ही झाकून ठेवू 2-3 तासांसाठी आपण. रात्रभर अशी ठेवली तरी चालते. ही झालेलीच आहे तशी बघा, एकदम मस्त झाली. आपली बुंदी ठेवून 5 तास झाले बघा, एकदम मस्त झालेली, छान झाले. तुम्हाला दाखवते मी बघा, एकदम मस्त मोकळी मोकळी झालेली. हे बघा, आपली बुंदी एकदम परफेक्ट झालेली, एकदम सुंदर दिसते, रंगही छान आला, क्रिस्पी आणि रसदार झाली. मी तुम्हाला एक बुंदी दाखवते कशी रसदार, सगळा पाक त्यामध्ये जिरला आहे बघा. हे बघा पाक. आपण बुंदी आता या बाउलमध्ये काढूया बघा, एकदम सुंदर झालेली. आपली बुंदी बाहेर 8 दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर 15 दिवस मस्त राहते. पुन्हा भेटू अशा छान मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.